पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात आता विविध अभ्यासक्रम सुरू होणार आहेत.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात यंदाच्या 2024-25 शैक्षणिक वर्षापासून पदवीचा अभ्यासक्रम सुरू करण्याचा निर्णय कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यापीठ प्रशासनाने घेतला आहे. या अंतर्गत आता विद्यापीठात संकुलात BSc, BCom professional, BBA, BCA आणि बिलिब अभ्यासक्रम सुरू होणार असल्याची माहिती प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली. नवीन शैक्षणिक धोरणानुसार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ प्रशासनानं नव्यानं काही अभ्यासक्रम यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार आता प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. या अंतर्गतच विद्यापीठ संकुलात 12वीनंतर विद्यार्थ्यांना आता पदवीचं शिक्षण घेण्यासाठी सुवर्णसंधी मिळणार आहे. विद्यापीठाच्या इतिहासात हे प्रथमच झालं असून त्या संदर्भाची संपूर्ण तयारी विद्यापीठ प्रशासनाकडून सध्या सुरू आहे. पदवीच्या या अभ्यासक्रमासाठी स्वतंत्र अभ्यासक्रम तयार करण्यात आला आहे. या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता तज्ज्ञ मार्गदर्शक, अद्ययावत सोयीसुविधा, सुसज्ज ग्रंथालय, क्रीडांगणे, लॅबोरेटरीज, इमारत आदी पायाभूत सुविधा तसंच विद्यार्थ्यांना निवासासाठी वसतिगृहाची देखील सोय राहणार आहे.
विद्यापीठामध्ये जसं पदव्युत्तर अभ्यासक्रम चालू होतं, त्याच पद्धतीने आम्ही पदवीसाठी ह्या वर्षी उतरणार आहोत. म्हणजे पदवीमध्ये मुख्यतः BSc, BCom professional, BBA, BCA आणि बिलिप अभ्यासक्रम सुरू करण्यासाठी आम्ही ह्यावेळेस सगळी प्रोसिजर राबवत आहोत. महानवर सरांच्या विचाराने आणि सर्वांनी आम्ही जे काही आतापर्यंत बैठका घेतली, त्याच्यामध्ये असं डिसिजन घेतलं की विद्यापीठामध्ये सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने जे काही पारंपरिक कोर्सेस आहेत, त्याच्या व्यतिरिक्त नवीन विषयाला घेऊन आपण त्याच्यामध्ये पदवीसाठी आपण पुढे जाता येईल का, याप्रमाणे चाचपणी केली असता लक्षात आलं की आपल्याला चांगले कोर्सेस चालू करायचे आहेत. त्या दृष्टिकोनातून पेंट टेक्नॉलॉजी असेल, केमिकल टेक्नॉलॉजी असेल, त्याच्यानंतर ना फायटोकेमिस्ट्री असेल, फिजिक्समध्ये त्याच्यामध्ये काही विषय आहेत, न्यूक्लिअर फिजिक्स आहे, डाटा सायन्स आहे. आता त्या पद्धतीने आपलं सगळं ते अभ्यासक्रम वगैरे चालू करायचं प्रोसिजर चालू झालेलं आहे.